हो सर.
अरे धांडेनगर मधील साठ फुटी रस्ता, अरे हा राहिलेला नाला, धांडेनगर मधील साठ फुटी रस्ता, या भागातील पूर्ण नाला, अरे या ढिंब प्रशासनाचं करायचं काय? अरे या ढिंब प्रशासनाचं करायचं काय? अरे हा मुख्य रस्ता, अरे हा मुख्य रस्ता, अरे या ढिंब प्रशासनाचं करायचं काय? अरे या भागातील पूर्ण नाला. अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या ढिंब प्रशासनाचं करायचं काय? धांडेनगर मधील मुख्य रस्ता, धांडेनगर मधील साठ फुटी रस्ता, धांडेनगर मधील साठ फुटी रस्ता, अरे धांडेनगर मधील साठ फुटी रस्ता, या भागातील नाला, आमचा हा प्रश्न मार्गी, आमचा हा प्रश्न मार्गी. या धांडेनगर मधील साठ फुटी रस्ता, या ढिंब प्रशासनाचं करायचं काय? या ढिंब प्रशासनाचं करायचं काय?
ऊपर लिया हुआ है.
अरे या ढिंब प्रशासनाचं करायचं काय?
उसको पानी में पानी दे.
नगर परिषदेचं करायचं काय? नगर परिषदचं करायचं काय?
गेल्या पंधरा दिवसापासून बीडमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे, तरीही आपल्या धांडेनगरसह शहरातील इतर भागी पाण्याखाली गेले आहेत. आपल्याला कोणत्या अडचणीचा सामना करावा लागत आहे?
आता अडचण तर तुमच्या समोर आहे, ह्याच्यापेक्षा काय दुसरी अडचण दाखवू? अहो, मुलांच्या शाळा बुडत आहेत. एक पाऊस झाला तर मुलांच्या शाळा बुडत आहेत. आता आमची तर या भागातील नागरिकांची या प्रशासनाला म- मागणी राहील की उन्हाळ्यातल्या सुट्ट्या अ, ब- बंद करून आम्हाला पावसाळ्यातच सुट्ट्या द्या द्या- द्या. कारण घराच्या बाहेरच निघता येत नाही, इतकी वाईट परिस्थिती या प्रशासनामुळे आलेली आहे. नवीन पालकमंत्री झालेले आहेत, त्यांना फक्त रस्ते जे रस्ता केलेला आहे चांगला आहे तेवढ्या पुरतं फिरून दाखवलं. या रस्त्याने कधी दा- पालकमंत्र्याला फिरून दाखव. अशा परिस्थितीत पालकमंत्र्यांनी बघा ही परिस्थिती काय आहे. अहो, इतक्या लोकांच्या भावना इतक्या तीव्र आहेत की आज सीओ साहेबाला अनेक सीओ साहेबांनी सांगितल्यामुळे थोडं शांत झालेलं आहे. या त्यांनी सांगितलं की आज आम्ही याच्यातून पर्याय काढून देऊ, पण जर आज पर्याय नाही निघाला तर उद्या आम्हाला याच्यापेक्षा तीव्र काहीतरी करावं लागेल. आणि तीव्र आंदोलन म्हणजे ले- सर्व लहान मुलांना, आमच्या घरातील महिला मंडळांना घेऊन आम्हाला पाण्यात येऊन उपोषणाला बसावं लागेल. एवढी परिस्थिती आज आमच्यावर वाईट वेळ आणलेली आहे या प्रशासनाने.
आता मुख्याधिकारी फडसे आले होते, त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
तर या रस- त्यांनी आता सांगितलं की मी या ज्या भागात जे अतिक्रमण झालेलं आहे, ज्या छोट्या नाल्या टा नळ्या टाकलेल्या आहेत ते आम्ही दूर करू. पण या आत- म्हणजे ही वेळ येऊ का देत प्रशासन हेच आम्हाला कळत नाही. तुम्हाला जर एक एक तर पावसाळ्यापूर्वी हे त्यांनी नियोजन करायला पाहिजे. लोकांच्या घरात पाणी घुसायला लागलंय तर आज तुम्ही येऊन अं, हे करतात का? जर आणखी थोडा पाऊस राहिला तर ते खड्या असलेलं झाले, हेलिकॉप्टर बोलावं लागेल. तशी आमच्या इकडे परिस्थिती होऊ नये ही व- ही वेळ आलेली आहे.
काही दिवसावर नगरपालिका निवडणूक आहे, तर आपण लोकप्रतिनिधींना काय इशारा द्याल?
लोकप्रतिनिधींना ज्यावेळेस ते मत मागायला येतील त्यावेळेस आम्ही त्यांना दाखवू हे फो- फोटो, ते त्यांनी केलंय काय. अहो, माजी नगरसेवक, जे भावी नगरसेवक आहेत ते फक्त आश्वासनं देत आहेत. जे माजी नगरसेवक आहेत ते तर कधी चक्कर मारित नाही. मग राहिलंय काय? नगरसेवकाच्या भरोश्यावर काही राहत नाही. त्यांनी फक्त उभं राहायचं, निवडून यायचं, एवढंच काम करायचं बघितलेलं त्यांनी.
वर्षानुवर्ष हीच परिस्थिती पाहायला मिळते धांडेनगरमध्ये, यावर आपण उपाययोजना काय केलं सर?
जो मुख्य रस्त्याकडे जाणारा नाला आहे तो मंजूर आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग यासाठी कार्यान्वयन यंत्रणा आहे. काही लोकांनी नगर परिषदेला मार्कआउट दिल्यानंतर काही लोकांनी विरोध केल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरनं काम थांबवलं असं अं, सांगत आहेत लोक. तर नगर परिषद परत एकदा मार्कआउट करून देण्यासाठी तयार आहे. आम्ही आज सार्वजनिक बांधकाम विभागाशी आज चर्चा करतो. या नालीचं काम झालं तर बऱ्यापैकी ही समस्या आटोक्यात येईल. त्याचबरोबर अलॉंग the railway line जी पाणी वाहत होतं ते आपल्याला नदीमध्ये काढून द्यावं लागेल. आमची लोक आता जेसीबीच्या साहाय्याने ती नाली काढून देतील, जेणेकरून इकडे येणारा पाण्याचा प्रवाह जो आहे तो थांबेल आणि बऱ्यापैकी इथं रिलीफ मिळेल.
सर, हे पावसाळ्यापूर्वी नियोजन करायला हवं होतं, पण आता आपल्या उशीर झाला असं वाटत नाही का?
यापूर्वी सुद्धा आपण असंच प्रयत्न करून बघितलेला आहे. या रेल्वेपासून जी पाणी इकडं येतं याची शेतकऱ्यांना गरज असल्यामुळं बऱ्याच वेळेला इकडं पाणी घेतलं जातं आणि पाऊस जेव्हा पडतो मग ते जास्तीचं पाणी येतं आणि ते या भागामध्ये साचतं.
आत-
आपण आता ते पाणी पुढं काढून देत आहोत.
आता आपण काय उपाययोजना केल्या साहेब?
दोन गोष्टी, रेल्वेच्या बाजूचं पाणी आपण नदीकडे काढून देत आहोत. दुसरं, हा जो ना ह्या नाल्याचा बांधकामाचा जो विषय आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागासोबत संपर्क साधून पाऊस संपल्यानंतर ते नालीचं बांधकाम सुद्धा आम्ही सुरू करू.